नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी आपला मित्र आकाश पालकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सध्या कोकणामध्ये पाऊस चालू आहे आणि या पाऊस चालू झाल्याच्यानंतर कोकणामध्ये ओढ लागते ती शेतीची. तर आमच्याकडे गावामध्ये प्रत्येकाची शेती वगैरे आहे, त्याचप्रमाणे आमची देखील शेती आहे. तर माझ्या घरातील सर्व मंडळी आहेत तर ती शेतीसाठी गेलेली आहेत. तर या माझ्या छोट्याशा व्हिडिओमधून हे सर्व शेतीचे क्षण या माझ्या व्हिडिओमधून मी तुमच्यापर्यंत माझा पोहोचवण्याचा हा माझा प्रयत्न आहे. तर आपण जाऊया आता शेतात. मंडळी, तर या बाजूला देखील शेती चालू आहे. आमच्या गावातील सर्व माणसं आहेत, तर इकडे देखील शेतीची कामे चालू झाली आहेत. आपण आता चाललोय पुढे. आता आपण पोहोचलोय शेतामध्ये. हे आहे आमची शेती. या साईडला कामे चालू झालेली आहेत, तर आपल्याला देखील त्या ठिकाणी जायचं आहे. आपण आता इथे या साईडला गाडी पार्क करूया. मित्रांनो, या ठिकाणी माझी गाडी पार्क केली आणि या रस्त्याच्या बाजूला ही आहे आपली शेती. काल या साईडला देखील आमची खाली शेती आहे, तर इथली देखील काल शेती लावून झाली आहे. आणि आता हा जो वरचा पट्टा आहे तर आता इकडचा सर्व लावायचा आहे. हा पाणी मस्त गारगार पाणी आहे. आज पाऊस थांबलाय, काल चांगला पाऊस पडला होता. तर आता आमची भिजवणी चालू झालेली आहे. यामध्ये काल दाढ होती ह्या दाळ्यामध्ये, तर आता ती दाढ काढून टाक झालेली आहे. आणि आता पुढचा जो भाग आहे तर या ठिकाणी आहे चालू. हे दोन आमच्या दाढेचे दळे आहे, दाडशाचे. तर ह्याच्यामध्ये दाढ पेरलेली होती आणि आता इथे दाढ काढण्याचं काम चालू आहे. आमचा बबन दाढ काढतोय. गाणे बी गाणे बिनी लावलं नाही मस्त की. बबन इकडे बघ, बबन इकडे बघ, इकडे बबन इकडे बघ. हा बघत नाही इकडे. हा आमचा बबन आहे, माझा लहान भाऊ आहे, तो दाढ काढतोय. ह्या साईडला प्रतीक आहे. आमचे दिलीप काका इकडं ह्या बाजूला खुरापणा मारतोय. ह्या साईडला आमचा प्रतीक आहे. प्रतीक, आ प्रतीकचा पण आपण एक भाग घेऊया. आमच्या इकडे प्रतीक नांगर चालवतोय. पहिले सुरुवातीला प्रत्येकाकडे बैल वगैरे होते आणि जसं जसं बदल होत गेले त्याचप्रमाणे शेतीमध्ये देखील खूप काही बदल गेले. पहिले बैल जोडी असायची आणि आता आलेले आहेत ट्रॅक्टर आलेले आहेत.
ह्या साईडला आमचा दिलीप काका आहे, खुरापणं मारतोय हे जमीन सारखे करण्यासाठी. म्हणजे जी नांगरलेली जमीन आहे तर ती कुठे काही ठिकाणी मातीचा मोठा भाग असतो, उंचवटा वगैरे, तर या खुरापण्याने एक लेवल करली जाते. आणि या साईडला आमची लावणी चालू आहे. हे काकी घरातली सर्व माणसं आहेत.
त्याला उचलून घ्या खाली.
हे लावून हा संपूर्ण पट्टा आहे आपला शेतीचा. हा आज दुपारी लावून झाला पूर्ण. आणि आता हे छोटेसे राहिलेले आहेत. हे आमचे गावकर आहेत, हे आमच्या गावाचे. सूर्या का सूर्या का हे बघ, थांब. आमच्या गावकऱ्याला घेऊया आपण, थांबूया. आमच्याकडे लिहिले आहे दाढ काढण्यासाठी. हे आमच्या गावचे गावकर आहेत सुरेश फुटक, मस्तपैकी दाढ काढत आहेत. आमच्या जोडीला आमचा भाऊ आहे, आमचे काकाश्री आहेत. तर या साईडला आमची थोडीशी दाढ काढायची राहिली आणि आता आपला झाला आहे टी टाइम. तर आपण चहा घ्यायला चाललोय आपण. तर आपण आता घेतोय चहा. हो सांगतो, आता आपला इथं चहाचं टायमिंग झालंय आणि आपल्याकडे आता ही चहा, दुधाची चहा आणि सोबत खायला बटर.
अरे होय देतात.
तर आपल्याकडे कोकणामध्ये शक्यतो बटर जास्त फेमस आहे. बटर, खारी, टोस शेतीच्या टायमिंगला हे जास्त खाल्ली जातात, कारण बिस्किट वगैरे आपल्याला जास्त काही परवडत नाही. त्याच्यामुळे स्वस्तात मस्त बटर आणि खारी टोस हे आपल्याकडे जास्त फेमस आहे. तर आपण चहा घेऊया. दे मला दे चहा.
तुम्ही घ्या, तुम्ही घ्या. आम्ही दोघी आहे, दोघी आहे. त्यांना पेला प्या.
आमचा टी टाइम झालाय.
तुला वेळ लागेल ना.
माझी आई बटर वाटते.
वहिनीला प्यायला हवा. त्यांना खपवलं.
तर तुम्ही देखील या आमच्यासोबत या शेतामध्ये चहा प्यायला. आमची काकी बोलवते चहा प्यायला आणि बटर खाण्यासाठी.
मंडळी, आता आपली बहुतेकशी शेती आटपलेली आहे. मग अशी ह्या साईडला सर्व लावायची होती आणि आता हा एकच दळा राहिलेला आहे लावण्याचा आणि आता तो एंड व्हायला आला आहे. आमचा ट्रॅक्टर पण आम्ही बाहेर घेतलेला आहे. तर आता आपली शेती इथली इकडची आमची पूर्ण होणार आहे. तर नंतर लास्टला पूर्ण एक वरनं छोटासा एक व्ह्यू दाखवतो, तर तुम्ही बघा. तर मंडळी, आपला शेवटचा दळा राहिलेला आहे. आता बहुतेकशे वरनं सर्व लावून झालेले आहेत. तुम्हाला पूर्ण व्ह्यू दाखवतो. हे बघा, हा इथे वन, इथे सेकंड आहे. असाच पूर्ण खाली पट्टा पूर्ण ह्या बाजूने आणि या साईडला आहे इथून, होय इथून खाली. आता हा शेवटचा भाग राहिलेला आहे, शेवटचा पट्टा की आपला हा संपूर्ण मावळ आहे तर आपला पूर्ण होणार आहे हा संपूर्ण पट्टा. तर आता आपली ह्या वावरातली सर्व शेत जमीन आहे तर ती आता लावून कंप्लीट होणार आणि आता पुढच्या वेळेला आम्ही दुसरीकडे जाऊ. तर असा आपला हा शेतीचा भाग होता. जे क्षण होते तर ते व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडण्याचा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर अशा तऱ्हेने आपली ही संपूर्ण शेती आता लावून झालेली आहे. अशाच नवनवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. भेटू पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.